जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या देसरडा स्कूलच्या आजच्या दिवशी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र, शहरातले एक मोठे उद्योगपती, अतिशय चांगलं सामाजिक कार्य करत असलेले आदरणीय श्री शेखर देसरडाजी, आमच्यासोबत देसरडा वहिनी, आमची बेटा नैना, डॉक्टर श्रीकांत देशमुखजी, माधुरी दौंड त्या दिसेना, मला वाटलं माधुरी दौंड मॅडम नसतील तर शाळेचं येणंच झालं नसतं. ज्यांनी मला बोलवलं त्या माधुरी दौंड मॅडम आमच्या खूप जुन्या परिचित, जुन्या स्नेही आणि शहरातील एक शिक्षण क्षेत्रातील असे मान्यवर आणि आता या संस्थेच्या डायरेक्टर म्हणून काम करतात, ही नवीन माहिती मिळाली. त्यांना पण मी या निमित्ताने स्मरण करतो आणि आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, मराठी तुम्हाला समजतं का? सगळ्यांना समजतं का? आमच्या मेघालयच्या ताईंना समजतं का? अरे वा, खूपच छान. मराठी समजतं. अरे वा वा. मराठीतून गाणं म्हणताना मी बघितलं त्यांना, पण सगळ्यांना समजतं का मला विचारायचं होतं. तुम्ही खूप चांगली मुलं आहात, त्यासाठी तुमच्या शाळेला, तुमच्या दौंड मॅडमना, तुमच्या कुलकर्णी सरांना, रेवती मॅडमना, जेवढी नावं मला कळली त्या सगळ्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तुमचे सगळ्यात आवडते सर कोणते आहेत? कुलकर्णी सर नाही आवडत? खूप शिस्त आहे का? कोणते? रेवती मॅडम नाही? मोठ्याने सांगा. हा, ते कुठेच सर? ते देवेंद्र सर. अच्छा, जाऊ दे. मग एकदा देवेंद्र सरांच्या नावाने जोरात टाळ्या वाजवा बरं. वा, तुम्हाला सगळ्यांना बघून मला खूप आनंद झाला. आज इतके छान कार्यक्रम केले तुम्ही. सगळ्यात पहिल्यांदा KG PGचा कार्यक्रम झाला. माझ्या हातात काही कागद नाही बरं का, मी सगळं पाठ करूनच आलेलो असतो, कारण मला एकदम शाळेतले दिवस आठवले. KG PGचा खूप छान झाला. काही विसरलं तर मला सांगा. KG PG नंतर देशभक्तीचे मेघालयाचा डान्स पण खूप सुंदर झाला. या मेघालयाच्या सगळ्या मुलींना आपण टाळ्या वाजवून एकदा त्यांचं हे करूया. आणि या मेघालयाच्या सगळ्या ताई, तुमची नावं मला माहित नाहीत, पण पुढच्या वेळेस देसरडा सरांना सांगायचं की आम्हाला एक ट्रिप विद्यार्थ्यांची दरवर्षी नववीतल्या विद्यार्थ्यांची ट्रिप कुठं काढायची? मेघालयाला काढायची. आणि मेघालयाला आम्ही सगळे तुमच्या बरोबर येणार. जायचं का मेघालयाला? कुणा कुणाला आवडेल मेघालयाला जायला? अरे वा. पण एक कंडिशन ठेवायची, 80% मार्क पडले तरच मेघालयाला जाता येईल, 90% मार्क पडले तरच जाता येईल. चालेल ना?
त्याच्यानंतरचे आपले मनोरे तर बाप रे बाप, मनोऱ्या करणाऱ्यांच्या विषयी तर आम्ही थक्क होऊन गेलो. आम्ही कोणी इकडे तिकडे बघायलाच तयार नव्हतो. त्या सगळ्या मनोरेवाल्यांचे सुद्धा, मनोरे काम करणाऱ्या मुलांचे सुद्धा खूप अभिनंदन. शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन, मुख्याध्यापकांचं अभिनंदन, संस्थाचालकांचं अभिनंदन, विद्यार्थ्यांचे खूप अभिनंदन, शिक्षिकेंचं अभिनंदन, गुरुजींचं अभिनंदन आणि पालकांचं अभिनंदन की आपण खूप चांगला आज प्रजासत्ताक दिन साजरा केला. हा प्रजासत्ताक आहे म्हणजे काय आहे? ते आपलं लोकांचं राज्य आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकहितकारी राज्य म्हणजे प्रजासत्ताक दिन. आता खूप रेवती मॅडमनी तुम्हाला सांगितलंय म्हणून मी तुम्हाला अधिक आता त्याच्याविषयी बोर करणार नाही, पण मला एवढंच सांगणार आहे, या देशाचे मालक कोण आहेत? तुम्ही आहात, आपण सगळे आहोत. आलं का लक्षात? मग आपलं घर आपण चांगलं ठेवायचं का? मग आपल्या बाजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा का? फक्त समोरच्या मुली हो म्हणतात, मागच्या पोरांना मान्य नाही का स्वच्छ ठेवायचं? आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी खूप चांगलं काम करायचं, मोठं व्हायचं याचा निर्णय करण्यासाठी आजचा हा दिवस असतो. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी मी सांगतो, बोर करत नाही. शाळेमध्ये असताना मला सुद्धा कधी कधी अभ्यासाचा कंटाळा यायचा आणि मग काय करावं प्रश्न व्हायचा की अभ्यास नाही केला तर गुरुजी रागवतात, घरी आलं की आई बाबा पण ठोकून काढतात. आमच्या वेळेस मारायला छडीची परवानगी होती, तुमच्यासारखं नव्हतं. बडून काढायचे, बाप पण बडून काढायचा आणि गुरुजी पण बडून काढायचे, सोडायचे नाही आम्हाला. मग माझ्या डोक्यात एक विषय बसला की अभ्यास सगळ्यात पहिल्यांदा उरकून टाकायचा. तेव्हा ज्याला कुणाला अभ्यास अवघड जातो असा कुणी मुलगा आहे का? एखादा विषय अवघड जातो, सांग सांग, लाजू नको, घाबरू नको, मी तुला एकदम छान गोष्ट सांगतो, ट्रिक सांगतो. जो सब्जेक्ट अवघड जातो, जो विषय अवघड जातो, तो दुसऱ्या दिवशी शिकत असता अगोदरच चारदा वाचून काढायचा तो धडा. तो चार वेळेस वाचला की पहिल्यांदा वाचला की 10% समजतो, दुसऱ्यांदा वाचला की 20% समजतो आणि चौथ्या वेळेस वाचला की सगळा समजलं असतो. मॅडमनी सांगितलं की सगळं पाठ होऊन जातं. एवढा साधा विषय. मी आता तुमचे सगळे विषय सांगितले, कसे केले, डोळ्यांनी बघितलं, लक्षात ठेवले, सांगून टाकले. तुम्हाला पाढे येतात का? पाढे कितीपर्यंतचे पाढे येतात? 30 पर्यंत येतात का 20 पर्यंत? 10 पर्यंत? आमच्या वेळेस 30 पर्यंत पाढे पाठ करावं लागायचे, 30 पर्यंत. आणि मग सगळ्यात अवघड पाढे कुठले असायचे? 13, 17, 19, 23, 27, 29. माझा भाऊ फार कडक होता. मी त्याला म्हणायचो आमचे गुरुजी खूप चांगले आहेत, तो म्हणजे तुमच्या गुरुजींना काही शिकवता यायचं नाही. मग मला राग यायचा, तुम्हाला तुमच्या सरांबद्दल बोललेलं आवडेल का कोणी? मग मलाही आवडायचं नाही. मग तो म्हणला तू एवढा हुशार असतो, 29चा पाढा उलटा म्हणून दाखव. उलटे पाढे पाठ केले का तुम्ही कधी? हो, कोण आहे हो म्हणलेला कोण आहे बघू, त्याचा आपण सत्कार करू आणि तुला शिकवतो.
वा, खरंच हुशार मुलगा आहे. आणि मग मला त्यांनी चॅलेंज दिलं, 29चा पाडा उलटा म्हणून दाखव, आणि मी म्हणून दाखवला. तुम्हाला दाखवू का? 29 10 290, 29 नंबर 261, 29 18 232, 29 70 203, 29 सख 174, 29 5 145, 29 सख 29 चौथ 2 116, 87 58 29. जमलं का नाही मला? कारण लहानपणी पाढे पाठ केले की आतापर्यंत पण पाढे पाठ राहतात, विसरत नाहीत. तुम्ही आई वडिलांचं नाव विसरता का? मॅमचं नाव विसरता का? हो, कोण म्हणलं हो? <laughs> तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दोन छोट्या छोट्या गोष्टी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. कधी कधी कंटाळा येतो की नाही, आपल्याला वाटतं ना आपण का काम करायचं, असं वाटतं ना, सारखं मलाच काम सांगतात, आई मलाच काम सांगते, बाबा मलाच काम सांगतात, भाऊ मलाच काम सांगतो, बहीण मलाच काम सांगते, शेजारी मलाच काम सांगतात, सगळं काम मलाच करावं लागतं असं वाटतं ना. ते एक छोटी गोष्ट सांगतो. दक्षिण आफ्रिकेमध्ये एक हॅमिल्टन नक्की नावाचा माणूस होता. हा हॅमिल्टन नक्की काय करायचा, तर बिचारा लेबर होता. तिकडं खूप गरिबी होती, त्याला जेवायला मिळत नव्हतं. तो हॅमिल्टन नक्की, ऐकताय ना मित्रांनो? आणि मुलींना तुम्ही ऐकताय का कंटाळा आला आता बस करू? तर हॅमिल्टन नक्कीचं वैशिष्ट्य असं की त्याला कुठलंही काम सांगितलं की करायचा. तो असा धष्टपुष्ट होता आणि त्याला एके दिवशी काम करताना एकाने सांगितलं की हे लॉन टेनिसचं ग्राउंड आहे, लॉन टेनिस माहिती आहे ना खेळ, त्याच्यावर खूप गवत वाढलं, ते सगळं स्वच्छ कर. त्यावेळेस काही असे गवत कापायचे मशीन नव्हत्या, चांगल्या येत नव्हत्या, त्याला खूप कष्ट करून ते स्वच्छ करावं लागलं. एका दिवसात त्यांनी ते संपूर्ण ग्राउंड स्वच्छ केलं. त्या इंग्रज अधिकाऱ्याला खूप आश्चर्य वाटलं की अरे हा किती कष्ट करतोय, न खाता पिता थांबता इतके कष्ट करून ग्राउंड स्वच्छ केलं. मग त्याला तरी कामावर ठेवलं, मग त्याला जेवणा खाण्याची पैशाची व्यवस्था झाली. तो हॅमिल्टन नक्की कुठलंही काम केलं की काम करत होता, फटाफट सगळं स्वच्छ, घर स्वच्छ कर केलं, शाळा स्वच्छ कर केली, ग्राउंड स्वच्छ कर केलं, जे पाहिजे ते काम करायचं, दिवस रात्र काम करायचं. एके दिवशी तिथे डॉक्टर होते, डॉक्टर रोबर्ट. ते डॉक्टर रोबर्ट तिथं आले आणि ते म्हणले मला एक धष्टपुष्ट माणूस पाहिजे, तू येतो का रे? तो म्हणले येतो, काय करू? तो म्हणे मी जिराफाचा ऑपरेशन करतोय. जिराफ माहितीये तुम्हाला? जिराफ, त्याची मान खूप उंच असते जिराफाची. मग त्या डॉक्टरनी ऑपरेशन सुरू केलं आणि त्या जिराफाने मान उचलायला सुरू केली. मान उचलायला की त्यांचं ऑपरेशन चुकायला लागलं. मग त्यांनी याला बोलवलं की जिराफाची मान धरून ठेव, तो ऑपरेशन खूप वेळ चालणार आहे. ते ऑपरेशन सकाळी 8ला सुरू झालेलं, रात्री 8 वाजता संपलं. 12 तास, 12 तास ऑपरेशन संपल्यानंतर तो जिराफ त्यांनी घट्ट पकडून ठेवला होता. त्यांनी त्याचं खूप कौतुक केलं, अरे 12 तास चहाला न जाता, पाणीला न जाता, नंबर 1 नंबर 2 ला कुठंच न जाता तू शांत बसलास आणि त्या जिराफाला हलू दिलं नाहीस, तुझं कौतुक खूपच करायला पाहिजे. आणि त्याला तरी त्याचा स्वतःच्या दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर तो इतका एक्सपर्ट झाला की एक अशिक्षित माणूस जो थोडेसे एक दोन पुस्तकं वाचलेला आणि दुसरी चौथीपर्यंत शिकलेला, एक कामगार माणूस, एक सफाई कामगार माणूस, एक साधा कर्मचारी ते हॉस्पिटलमध्ये त्यांनी इतके कामं केले की हजारो ऑपरेशन्स त्याच्या हाताखाली झाले आणि जगातले सगळ्यात सुप्रसिद्ध डॉक्टर म्हणून ते हॅमिल्टन नक्कीला म्हणायला लागले. एक न शिकलेल्या माणसाच्या हाताखाली 3000 डॉक्टर देशमुखांसारखे सर्जन तयार झाले. एवढा तो मोठा झाला आणि त्याचा सगळ्या जगामध्ये गौरव व्हायला लागला. आणि म्हणून म्हणतात की कधी कधी ढोर मेहनत करावी लागली, कधी कधी नकोसं काम करावं लागलं तरी कामाला नाही म्हणायचं. वा, इकडचे पोरं हुशार आहेत जरा. तुम्हाला ऐकू येत नाही का? हो, ऐकू येत नाही तुम्हाला? येत आहे ना? मग कामाला कंटाळा करणार का? हा, ऐकू येत ऐकू. मला वाटलं हो म्हणून टाकाल. तर खूप अशा छान छान गोष्टी तुम्हाला सांगता येईल. शाळेत असताना खूप मित्र करा, खूप चांगलं खेळायला शिका. आता एक छोटी मुलींची गोष्ट सांगतो. तुम्ही म्हणाल मुलांची सांगितली, मुलींची कुठे सांगितली? इच्छाशक्ती ज्याची प्रबल असतो तो माणूस खूप मोठा होतो. तुमच्यापैकी सगळ्यांना मोठं व्हायचंय का नाही? विमान उडवायचंय का नाही? ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय का? चंद्रावर जायचंय? हे इथं मिलिटरीमध्ये गेलेत, आपल्या देशाचं रक्षण करायला मोठे मोठे विमानं, फौजा चालवायचेत का नाही तुम्हाला? तोफा वगैरे. तुम्हाला काय व्हायचंय मुलींना? तुम्ही एकदम शांत बसलात, काही व्हायचं नाहीये? हिरोईन व्हायचंय का तुम्हाला? एक छोटी आता विल्मा रुडॉल्फची गोष्ट सांगतो. ही विल्मा रुडॉल्फ आपल्या वडिलांची 20वी मुलगी, अमेरिकेतली. आणि पाचवीत असताना तिला पोलिओ झाला, पोलिओ, आणि तिचा एक पाय गेला. ती मुळातच जन्मलेली अंडरवेट मुलगी होती, म्हणजे कमी वजनाची. डॉक्टर म्हणले ही मुलगी खूप वीक आहे, अशक्त आहे, ही मुलगी आता फार जगेल असं वाटत नाही आणि त्यात एक पाय गेलाय, जगली तर नशीब समजा, बाकी तिला काही जमेल का नाही सांगता येत नाही. पण तिची आई तिला नेहमी म्हणायची, नाही विल्मा बाळ, तू खूप चांगली आहे, तू पण इतर मुलींसारखी पळशील, तुला पण खेळता येईल, तू खूप मोठी होशील. ती म्हणायची, हो आई, मला पण खूप पळायला आवडतं, खेळायला आवडतं, मी पण खूप मोठी होणार आहे. आणि मग ही विल्मा रुडॉल्फ 5वी ते 12, 5 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंत 80 किलोमीटर म्हणजे इथून नगरपर्यंत जवळपास एका दवाखान्यामध्ये तपासायला जायची. तिथं डॉक्टर आठवड्यातून एकदा जायची. ती काळी अमेरिकन होती, म्हणजे आफ्रिकन अमेरिकन होती, तिला सगळ्या सोयी नव्हत्या. आई घरी आले की सगळ्या बहिणी तिच्या सेवा करायच्या, पाय दाबून द्यायच्या, पायाला मसाज करायच्या. प्रचंड प्रयत्न केल्यानंतर 12 वर्षी तिचं पायातलं प्लास्टर किंवा लाकडं फाळकं लावलेलं असतं ते निघून गेलं आणि तिचा पाय मोकळा झाला. एक पाय असा, एक पाय असा, एकदम छोटासा. मग लोक म्हणले चला तुझा पाय मोकळा झाला, आता तू चालायला सुरू कर. मग ती चालत गेली. पण तिला इतकी जिद्द होती खेळायची, इतकी जिद्द होती की ती सारखी पळायची, पळायचा प्रयत्न करायची. आणि 14 वर्षी ती बास्केटबॉल खेळायला मोठ्या मुलींबरोबर गेली. ती म्हणे अगं तुझा पाय झाला नीट, चला पळू. ती बास्केटबॉल खेळताना ज्या पद्धतीने ग्राउंडवर इकडून तिकडे पळायची, तेव्हा तिथल्या एका शिक्षकाला वाटलं की अरे ती बास्केटबॉलमध्ये तर खूप छान पळते आणि खूप गोल पण करते, पण हिचं खरं टॅलेंट ॲथलेटिक्समध्ये. आणि मग तिने ॲथलेटिक्सचं कोचिंग द्यायला सुरुवात केली.
वयाच्या 14व्या वर्षी ॲथलेटिक्सचं कोचिंग सुरू झालेली मुलगी, जिला 12व्या वर्षापर्यंत चालता येत नव्हतं, ती वयाच्या 16व्या वर्षी अमेरिकेच्या जगातला सगळ्यात मोठा, सगळ्यात समृद्ध आणि सगळ्यात प्रगत देशाच्या ऑलिम्पिक पात्रता फेरीमध्ये सिलेक्ट झाली आणि 1956 साली वयाच्या 16व्या वर्षी मेलबर्न इथं अमेरिकेच्या टीममध्ये ती खेळायला गेली. दुर्दैवाने 200 मीटरमध्ये तिचा नंबर लागला नाही, पण 4x100 मीटर्सच्या रिलेमध्ये तिने अमेरिकेला ब्रॉन्झ पदक मिळवलं आणि जीवनातलं पहिलं पदक मिळवणारी 16व्या वर्षी ती मुलगी एक चमत्कार ठरली की जिला 12व्या वर्षीपर्यंत चालता येत नव्हतं, ती 16 वर्षी ऑलिम्पिक विजेती झाली. इथंच थांबली का? नाही. तिच्या जीवनात खूप अडचणी आल्या. सगळ्या अडचणी तुम्ही लहान आहेत म्हणून सांगत नाही, पण 18व्या वर्षी तिला काही मोठ्या अडचणी आल्या, त्या अडचणीतून ती बाहेर पडली आणि 20व्या वर्षी ती पळत राहिली, ती थांबली नाही, थकली नाही, कंटाळली नाही. चला आता एकदा आपण ऑलिम्पिक मेडल मिळवले, आता आराम करू नये, कष्ट करत राहिली आणि वयाच्या 20व्या वर्षी 1960 साली रोम ऑलिम्पिकमध्ये 4 सुवर्ण पदकं मिळवणारी जगातली पहिली महिला कोण ठरली तर विल्मा रुडॉल्फ ठरली. तुमच्यापैकी किती मुलींना ऑलिम्पिक मेडल जिंकायचंय? हात वर करा बरं बघू. विल्मा मुलगी होती म्हणून मुलींना विचारतोय. पुढच्यानं काय झालं? तुमचा पाय तर शाबूत आहे ना? कुणाचा लंगडा आहे का कुणाचा पाय? जिला एक पाय नव्हता ती मुलगी जिंकू शकते. तुम्ही जिंकू शकता का? मेघालयच्या मुलींना समजलं, त्यांनी हात वर केलाय. थिंक बिग, मोठे स्वप्न बघा. आणि सगळ्यात चांगलं जर तुमच्या शाळेतलं मला काही आवडलं तर देशभक्ती आवडली. म्हणून मी आता अटलजींचं शेवटचं एक देशभक्तीचं गीत सांगतो आणि माझं भाषण संपवतो. कंटाळा आला का तुम्हाला? <laughs> उन्हावारले सगळे हो म्हणतायत. खूप चांगला अटलजींचा रेवती मॅडमनी आता सुरुवातीला बहुतेक रेवती मॅडमनीच सांगितलं वाटतं ना, त्यांनी एक चांगला उल्लेख केला. मी अटलजींबरोबर खूप काळ राहिलो होतो, पण आमच्या मुंबईच्या महाधिवेशनात अटलजींनी आपल्या देशाचं वर्णन केलं होतं. तुम्ही किती मोठे झालात तर खरे मोठे तेव्हाच होता किंवा तुम्ही देशभक्त असता. आणि त्याच्यामुळे तुम्हाला देशभक्तीचं एक छोटंसं त्यांनी सांगितलेली कविता सांगतो. कश्मीर हमारा किरीट है, दिल्ली हमारा दिल है, असं सांगत ते पंजाब और हिमाचल हमारे बाहू है, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश और राजस्थान से लेके हमारी महाराष्ट्र और ओरिसा हमारे जांघें है. आणि सगळ्यात शेवटी सांगितलं, कन्याकुमारी में हमारे भारत के देश के पैर सागर धुलाता है, इसलिए ये देश एक जमीन का तुकडा नहीं है, एक राष्ट्र पुरुष है. भारत हा एक राष्ट्र पुरुष आहे, तर त्यांनी वर्णन केलं. आणि मग शेवटी सांगितलं, ऐका ऐका ऐका, थांबा, गडबड नको. त्यांनी हे सांगितलं, हम जिएंगे तो इसके लिए, जिएंगे तो इसके लिए, म्हणजे आम्ही जगणार कोणासाठी? देशासाठी. और जरूरत पडे, म्हणजे गरज वाटली तो मरेंगे तो भी इसके लिए. हम जिएंगे इसके लिए और जरूरत पड़ी तो मरेंगे. आम्हाला मरण्याची कुठली भीती नहीं है, लेकिन हमारे मरने के बाद अगर हमारी हड्डियां गंगा जल में फेंक दी जाए, अर्पित की जाए, समर्पित की जाए और कोई देशभक्त नागरिक गंगा मैया को कान देके सुने तो एक ही आवाज देगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा येईल.